लातूर औसा रोड बिडवे लॉन्समध्ये नवीन कन्स्ट्रक्शन असलेला हा नवीन फ्लॅट आपल्याकडे विक्रीसाठी आलेला आहे मित्रांनो. रेडी पोझिशन असलेला हा फ्लॅट आहे. यामध्ये तुम्हाला टू बी एच के मिळणार आहे आणि एका फ्लोअरला दोनच फ्लॅट आहेत मित्रांनो. या फ्लॅटची विशेषता म्हणजे तीन गॅलरी दिलेले आहेत. हॉलला, किचनला आणि मास्टर बेडरूमला त्यांनी या ठिकाणी गॅलरी दिलेली आहेत. या समोरच्या साईडला किचन आहे. किचनला छान असं वास्तुशास्त्रानुसार त्यांनी व्हेंटिलेशनयुक्त किचन केलेलं आहे आणि कबोर्ड पण प्लस लेंटन या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. छान लोकेशन आहे. किचननंतर समोरच्या साईडला त्यांनी मास्टर बेडरूम दिलेली आहे. या फ्लॅटची किंमत ओनर हे पंचावन्न लाख रुपये सांगत आहे. ती किंमत नेगोशिएबल असेल. तसेच या फ्लॅटवरती तुम्हाला लोनची सुविधा पण उपलब्ध होईल मित्रांनो. फर्स्ट बेडरूम पाहू शकता. या पण बेडरूमला त्यांनी गॅलरी दिलेली आहे आणि या ठिकाणी ही मास्टर बेडरूम आहे. टॉयलेट आणि बाथरूम अटॅच आहे मित्रांनो. प्रशस्त असा फ्लॅट आहे. एकदा नक्की विजिट करा आणि आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साडेआठशे याचा बिल्टअप एरिया आहे मित्रांनो. सातशे ते साडेसातशे याचा कार्पेट एरिया या ठिकाणी दिलेला आहे मित्रांनो. एकदा अवश्य भेट द्या. आणि या ठिकाणी कॉमन.